मित्रांनो नमस्कार, मी करण, आपलं सगळ्यांचं माझ्या चॅनलवर स्वागत आहे. मित्रांनो, कुणाल कामराने Eknath Shindeंवर जी कविता लिहिली आणि त्या कवितेत ज्या प्रकारचे थर्ड क्लासचे शब्द वापरले, म्हणजे मागच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी सांगितलं की ती कविता एकतर एवढी बेकार आहे की त्याला वाचावंसंही वाटत नाही. आणि मग ती कविता वाचल्यावर अनेक शिवसैनिकांच्या भावना या दुखावल्या की आमच्या नेत्याला अशा प्रकारच्या शब्दांनी अपमान कसा कुणाल कामरा करू शकतो. त्यामुळं मग शिव जे शिवसैनिक आहेत ते कुणाल कामरा याच्या स्टुडिओमध्ये जाऊन त्यांनी तोडफोड केली. त्याचे व्हिडिओसुद्धा सोशल मीडियावर चांगलेच व्हायरल झाले. आणि त्याच्यानंतर अनेक आमचे लेफ्ट लिबरल पत्रकार, राजदीप सरदेसाईंपासून अनेक मोठे लोक, सगळ्याच लोकांनी ट्विटर हँडलवर प्रश्न विचारलं की महाराष्ट्रात आणि भारतात आता अभिव्यक्तीची स्वतंत्रता आहे की नाही. आणि मग एकूणच तेच कॅसेट पुन्हा एकदा रिपीट केली की नरेंद्र मोदी सत्तेत आल्यापासून अभिव्यक्तीची स्वतंत्रता, फ्रीडम ऑफ स्पीच हे आता संकटात आलेली आहे आणि एकही व्यक्ती सरकारच्या विरोधात आवाज उठवू शकत नाही. एकाही व्यक्तीने एकही शब्द बोलला की त्याच्यावर लगेच कारवाई केली जाते. पण मित्रांनो, जी रियालिटी आहे ना, ह्याच्या ह्याच्या या वक्तव्यापासून फार लांबची आहे. तुम्ही जर बघाल तर मोठ्या प्रमाणात जे यूट्यूबर्स आहेत, जे स्वतःला पत्रकार वगैरे म्हणवतात, ते पत्रकार रात्रंदिवस, सकाळ असेल, दुपार असेल, संध्याकाळ असेल, रात्र असेल, चारही टाईम हे लोक नरेंद्र मोदी यांच्या विरोधात गरळ ओकत असतात. यांच्या एकही व्हिडिओवर आजपर्यंत बॅन लागलेला नाही आहे. एक व्हिडिओ मला दाखवा की बी जे पीच्या I T सेलने त्या व्हिडिओला बॅन केलं असेल किंवा यूट्यूबवरून डाऊन केलं असेल. ध्रुव राठी हर तीन दिवसाला व्हिडिओ अपलोड करतो आणि त्याच्या व्हिडिओवर आजपर्यंत एक व्हिडिओला गायब नाही झाली. नरेंद्र मोदींना कोणत्या कोणत्या शब्दात ट्विटर ट्विटरवरून शिव्या शाप दिल्या जातात, एक ट्विट आजपर्यंत डिलीट नाही झाला एका व्यक्तीचा. आणि मग कोणत्या अँगलने हे लोक म्हणतात की अभिव्यक्तीची स्वतंत्रता ही भारतात संपुष्टात यायला लागली. आता जेव्हा सगळेच लेफ्ट लिबरल पत्रकार अशा प्रकारची भाषा वापरताय तेव्हा आमच्या महाराष्ट्रातले आयकॉनिक लेफ्ट लिबरल पत्रकार Nikhil Wagle कसे मागे लागतील? त्यांनी सुद्धा आपल्या यूट्यूब चॅनलवरून एक व्हिडिओ काल बनवला आणि मग त्या व्हिडिओमध्ये त्यांनी म्हटलं की Eknath Shinde हे कुणाल कामरा याच्याशी घाबरले आणि इतके घाबरले की एक कविता वाचूनच त्यांना इतकी भीती वाटली की आपल्या गुंडांना पाठवून, त्यांनी कार्यकर्ता नाही म्हणणार असं म्हटलं, ते गुंडे होते ज्यांनी त्या स्टुडिओवर जाऊन त्या स्टुडिओची तोडफोड केली आणि मग त्या गुंडांना पाठवायचं काम हे Eknath Shinde यांनी स्वतः केलं होतं. आणि त्याच्या मागचं कारण काय, तर कुणाल कामरा याची एक प्रकारची भीती Eknath Shindeंना वाटली आणि मग त्याच्यामुळे आपल्याला संपूर्ण महाराष्ट्रातच लोक गद्दार म्हणतील आणि मग ते होऊ नये, त्याच्यामुळं त्याच्या मनात एक धज भरण्यासाठी, एक प्रकारची भीती निर्माण करण्यासाठी त्याच्या स्टुडिओची तोडफोड करण्यासाठी गुंड हे Eknath Shindeंनीच पाठवलेत अशा प्रकारचा आरोप काल Nikhil Wagle यांनी आपल्या व्हिडिओमधून केला.
आता मित्रांनो मित्रांनो पूर्ण व्हिडिओ जेव्हा मी तो पाहिला तेव्हा खरं सांगू तर त्या कुणाल कामरापेक्षा त्याची पूर्ण पंचेचाळीस मिनिटाची ती स्टँडअप कॉमेडी ऐकल्यानंतर सुद्धा इतकं हसायला नाही आलं, त्याच्यापेक्षा जास्त आनंद मला Nikhil Wagle यांची व्हिडिओ बघितल्यावर झाला. कारण ज्या प्रकारचे एक अश्रू त्यांच्या डोळ्यातून निघत होते, कारण विधानसभेच्या निवडणुकीदरम्यान आणि लोकसभेच्या निवडणुकीदरम्यान ज्या प्रकारे त्यांनी निर्भय बनो हे कॅम्पेन सुरू केलेलं होतं, त्यांच्या आसपासची जी काही लोकं होती त्यांनी आपल्या ट्विटर हँडलवर असेल, यूट्यूबवर असेल, अनेक एका सोशल मीडिया हँडल्सवर आपल्या बॅनर्सवर निर्भय बनो असे शब्द लिहून मग आम्ही कोणालाही घाबरत नाही, लोकशाही आहे आपल्या भारतात आणि या संविधानाला वाचवण्याचीही लढाई आहे, अशा प्रकारचे एक कॅम्पेन जे चालवलेलं होतं आणि ते कॅम्पेन चालवून सुद्धा विधानसभेच्या निवडणुकीत ज्या प्रकारे यांचा सुपडा साफ झाला, त्यानंतर हा व्हिडिओ पाहून खरंच आनंद होतोय की कशा प्रकारे जी Nikhil Wagle आपल्या व्हिडिओमध्ये छाती आपटतायत ना, कारण त्यांच्या या व्हिडिओमध्ये त्यांनी बोलता बोलता एक गोष्ट स्पष्ट केली, कबूल केली की खरी शिवसेना ही Eknath Shindeंचीच आहे. आणि मग त्यांनी आपल्या जुन्या एका घटनेचा संदर्भ सुद्धा दिला की जेव्हा ते I B N लोकमध्ये लोकमतमध्ये काम करायचे आणि मग त्या चॅनलच्याच एका शोमध्ये बाळासाहेब ठाकरेंविषयी काही शब्द त्यांनी त्यांच्या शोमध्ये उद्गारले गेले होते आणि त्या त्या वक्तव्यांशी नाराज होऊन काही शिवसैनिकांनी त्यांच्या मुंबईतील I B N लोकमतच्या स्टुडिओवर आक्रमण केलेलं होतं. आणि तुम्हाला माहिती आहे तो हल्ला करण्याचं एक नेतृत्व कोण करत होतं? त्याचं नेतृत्व संजय राऊत, जे आज कुणाल कामरा याच्या सपोर्टमध्ये मीडियासमोर येऊन वक्तव्यबाजी करतायत, त्यांचेच भाऊ या हल्ल्याचं नेतृत्व करत होते आणि त्यांनीच त्या Nikhil Wagle यांच्या स्टुडिओची तोडफोड केलेली होती. आणि त्याच घटनेचा संदर्भ देत Nikhil Wagle यांनी कालच्या व्हिडिओमध्ये म्हटलं की बाळासाहेबांच्या शिव शिवसेनेचा जो इतिहास आहे तो अशाच गुंडगिरीचा राहिलेला आहे आणि शिवसेना शिवसेनेची जी एक इतिहास आहे किंवा शिवसैनिकांकडून याच्यापेक्षा वेगळी अपेक्षा करणं सुद्धा चुकीचं आहे, असं Nikhil Wagle यांनी कालच्या व्हिडिओमध्ये टिप्पणी केली. म्हणजे त्यांच्या मते जे Balasaheb Thackeray यांचे खरे शिवसैनिक आहे त्यांचा स्वभाव हा अशाच प्रकारचा गुंडगिरी, तोडफोड आणि मग एक मॉब म्हणजे दहा पंधरा लोकांना जमा करायचं आणि एका व्यक्तीवर आक्रमण करायचं, एकाचं काहीतरी संपत्तीचं नुकसान करायचं, अशा प्रकारचंच एक अटॅक करण्याची एक प्रोसेस, स्वभाव ही शिवसैनिकांची राहिलेली आहे, असं त्या व्हिडिओमध्ये संदर्भ Nikhil Wagle यांनी दिला. आणि हेच सारखेच शब्द Uddhav Thackeray सुद्धा या कुणाल कामराच्या कवितेवर रिॲक्शन देताना म्हटलं. Uddhav Thackeray काय म्हटलं की शिवसैनिक जे आहेत ते अशा प्रकारचं एक घटना किंवा आक्रमण करू शकत नाही, जो खरा शिवसैनिक आहे तो अशा प्रकारचं कृत्य, नीच कृत्य करूच शकत नाही.
त्यामुळं Nikhil Wagle आणि Uddhav Thackeray जेव्हा यांचे शब्द मेळ खातात, या दोघांच्या शब्दांमध्ये साम्य दिसतं, तेव्हा एक गोष्ट स्पष्ट होते की Eknath Shinde यांचीच Shiv Sena ही खरी आहे. कारण Balasaheb Thackeray यांच्या शिवसेनेचा इतिहास हा खरंच अशा प्रकारच्या एक हिंसक कृत्यांचाच राहिलेला आहे, हे सगळ्यांनाच स्पष्ट माहिती आहे. कारण तुम्हाला एक मी सुरुवातीचीच घटना सांगतो, जेव्हा शिवसेनेची स्थापना झाली त्याची तारीख जी आहे ती हा एकोणीस ऑगस्ट एकोणीसशे सहासष्टला जेव्हा शिवसेनेची स्थापना Balasaheb Thackeray यांनी केली आणि मग लगेच चार महिन्यांनी जेव्हा पहिला दसरा मेळावा Balasaheb Thackeray यांनी भरवला, तारीख होती तीस ऑक्टोबर एकोणीसशे सहासष्टला, म्हणजे फक्त चार महिने झाले होते. शिवसेनेला जास्त कोणी ओळखत नव्हतं आणि मार्मिकमध्ये एक फक्त त्यावेळी बाळासाहेब ठाकरेंनी एक ॲडव्हर्टिजमेंट छापली होती, त्या ॲडव्हर्टिजमेंटला पाहू पाहूनच अनेक युवक त्या दसरा मेळाव्याच्या सभामध्ये आलेले होते. आणि जेव्हा सभा संपली त्या सभामध्ये अनेक प्रकारे Balasaheb Thackeray यांनी जे साऊथ इंडियन आहेत किंवा गुजराती लोक आहेत त्यांच्या विरोधात अनेक वक्तव्ये दिलेली होती आणि मग कशा प्रकारे त्यांच्यामुळे मराठी लोकांचं एक हक्क हे म्हणजे हिसकावून घेतला जातोय, त्यांना योग्य प्रकारे मुंबईत त्यांची जागा मिळत नाहीये. आणि मग या सगळ्याच भाषणाला ऐकून जे मराठी युवक संतापले होते त्यांनी आपल्या घरी परत जाताना र-, आपल्या मार्गावर जेवढे काही उडुपी हॉटेल्स होते ना त्यापैकी एकाही हॉटेल्सला शाबूत ठेवण्यात आलेलं नव्हतं, सगळ्याच हॉटेलची तोडफोड केलेली होती. त्या एका घटनेनेच Shiv Sena काय आणि शिवसैनिक म्हणजे काय, बाळासाहेबांचा खरा शिवसैनिक त्याचं स्वरूप काय आहे हे चार महिन्यांच्या त्या शिवसेनेने दाखवून दिलेलं होतं. त्यामुळे Eknath Shinde यांच्या शिवसैनिकांनी जे आज केलेलं आहे ते शिवसेनेचा स्वाभाविक एक काम करण्याची प्रोसेस आहे. ते अशाच प्रकारची रिॲक्शन देतात जेव्हा त्यांच्या एक शीर्ष नेतृत्वावर काहीतरी चुकीचे शब्द वापरले जातात, त्यांच्या पक्षावर खोटे आरोप केले गेले असतील, अशा प्रकारची काही घटना झाले की शिवसैनिक जे असतात ते मीडिया समोर येऊन पत्रकार परिषद घेऊन शब्दाच्या वाफा दौडवत नाहीत, ते हातापायांचा वापर करत असतात. आणि हेच शिवसे शिवसेनेची काम करण्याची पद्धत राहिलेली. शिवसैनिक हा कधीही बोलण्यामध्ये माहीर नव्हताच. अगदी पूर्वीपासूनच शिवसेनामध्ये नेताही एकच होता, प्रवक्ताही एकच होता आणि ते म्हणजे Balasaheb Thackeray. यांच्याऐवजी कोणीही नेता एका व्यक्तीला Balasaheb Thackeray यांच्या पक्षात म्हणता येत नव्हतं. इवन मुख्यमंत्री तेव्हाचे मनोहर जोशी यांना सुद्धा Balasaheb Thackeray हेच रिमोटद्वारे बाहेर बसून कंट्रोल करत होते, हे सुद्धा सगळ्यांना माहिती आहे. त्यामुळे मनोहर जोशींना सुद्धा शिवसेनेचा नेता कोणीही म्हटलेलं नव्हतं. हा ज्येष्ठ नेते होते पण शीर्ष नेतृत्व हे बाळासाहेब ठाकरेच होते आणि ते जे म्हणायचे तेच शिवसेनेमध्ये व्हायचं.
त्यामुळं आता Uddhav Thackeray यांच्या पक्षाची जी कार्यकारिणीमध्ये बदल झाला आहे, Nikhil Wagle ज्या प्रकारे म्हणतायत की बाळासाहेब ठाकरेंच्या शिवसेनेचा इतिहास हा गुंडगिरीचा राहिला आहे आणि तेच शब्द Uddhav Thackeray जेव्हा वापरतात, त्यामुळं कुणाल कामरा याच्या या कवितेमुळं एक गोष्ट मात्र साध्य झालेली आहे की Uddhav Thackeray आणि Nikhil Wagle यांच्या मुखातून आपण हे वदवून घेण्यात यशस्वी ठरलेलो आहे की Eknath Shinde यांची Shiv Sena खरी आहे आणि त्यांच्याकडे जे शिवसैनिक आहेत, जे कार्यकर्ते आहेत, तेच खरे Balasaheb Thackeray यांचे कार्यकर्ते आहेत. बाळासाहेब ठाकरेंनी जो एक शिवसैनिक तयार केलेला होता, त्यांच्या मनातला जो एक कार्यकर्ता होता, तोच कार्यकर्ता हा Eknath शिंदेंचा आहे. Uddhav ठाकरेंकडे जे संजय राऊत आणि बाकीचे दोन चार कार्यकर्ते राहिलेत, जे फक्त मीडियासमोर येऊन फक्त बाता करतात, वाफ तोंडाची वाफ दवडतात, एक दोन वक्तव्य दिली मग आठवडाभर त्याच्यावर चर्चा करत बसायचं, अशा प्रकारची कामं Balasaheb Thackeray यांचा शिवसैनिक करत नसतो. तो डायरेक्टली आक्रमण करत असतो, ज्या प्रकारचं कुणाल कामरा याच्या स्टुडिओवर झालंय. त्यामुळं अभिव्यक्तीची स्वतंत्रता आणि असे शब्द वापरण्याच्या अगोदर आणि ज्या प्रकारचं त्यांनी म्हटलं की Nikhil वागळेंनी आपल्या व्हिडिओमध्ये की अभिव्यक्तीची स्वतंत्रता ही संकटात आहे आणि तुम्हाला फ्रीडम ऑफ स्पीच आणि कशा प्रकारे टीका सहन केली जाते ही शिंदेंना नेहरूंकडून शिकलं पाहिजे, तेव्हा Nikhil Wagle तुम्हाला हे सांगणार नाहीत की संविधानामध्ये बाबासाहेब आंबेडकर, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी जे आपल्याला अभिव्यक्तीची स्वतंत्रता दिलेली होती त्याच्यावर पहिला आक्रमण हा नेहरूंनीच केलेला होता. या स्वतंत्र भारतातला पहिला संविधानातला बदल हा कोणालाही रोजगार देण्यासाठी किंवा काहीतरी भारताचं भलं करण्यासाठी केलं गेलेलं नव्हतं. आपल्या सरकारवर त्यावेळी जी टीका होत होती, कारण मोठ्या प्रमाणात पाकिस्तानमधले हिंदू त्या तिथल्या मुसलमानांनी त्यांच्यावर ज्या प्रकारचे एक अत्याचार केले, त्यांची प्रॉपर्टी त्यांच्याकडून हिसकावून घेतली, त्यांना भारतामध्ये पलायन करण्यासाठी एक भाग पडलं आणि जेव्हा ते मोठ्या प्रमाणात जे काही हिंदू होते ते दिल्लीमध्ये आले होते, त्यांची परिस्थिती इतकी दैनंदिय होती, इतकी दयनीय होती की त्यांची परिस्थिती पाहून अनेक लोक नेहरूंच्या सरकारवर प्रश्न उचलत होते, प्रश्न विचारत होते आणि त्या प्रश्नांना उत्तर देण्याची हिंमत जेव्हा पंडित जवाहरलाल नेहरू यांची झाली नाही तेव्हा त्यांच्या वाणीला कंट्रोल करण्यासाठी, त्या लोकांच्या freedom of expression, freedom of स्पीचला दाबण्यासाठी त्यांनी पहिलं संशोधन संविधानामध्ये केलेलं होतं. त्यामुळे Nikhil Wagle तुम्हाला हे सांगणार नाहीत की नेहरूंनी हा पराक्रम कसा केला, का केला, त्यामागचं कारण काय होतं. फक्त काहीतरी सांगायचं की तो व्यंगचित्रकार होता आणि त्याला मग तो त्याला अजून प्रोत्साहन देण्यासाठी नेहरूंनी कसं त्याला सांगितलं की अजून जास्त खोचक व्यंगचित्र तू माझ्यावर काढ. त्यामुळे माझं मत आहे आणि मला असं वाटतंय की कुणाल कामराने जे काही कविता लिहिली त्याच्याने काहीही हंगामा झाला असेल, पण एक गोष्ट मात्र साध्य झाली आहे की खरी Shiv Sena काय आणि शिवसैनिकाचं स्वरूप काय होतं होतं असतं आणि बाळासाहेबांचा शिवसैनिक म्हणजे काय हे या कवितेने आपल्याला आज दाखवून दिलेलं आहे. त्यामुळे Eknath शिंदेंना मला असं वाटतं की कुणाल कामरा याच्या कवितेला थोडं प्रोत्साहन दिलंच पाहिजे. कविता चांगली होती, फक्त शब्द थोडे बदलले असते तर कवितेला आम्हीही प्रोत्साहन दिलंच असतं.
असो मित्रांनो, याबद्दलचे तुमची मतं मला कमेंट बॉक्समध्ये अवश्य सांगा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद.